Kopargaon शहरातील गांधीनगर भागातील भवानी चौक परिसरात चार जणांनी मिळून एका तरुणावर बेसबॉल दांडका, लोखंडी पाईप आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना 26 जून रोजी रात्री 12:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण असून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड, वयवर्ष 23, राहणार गांधीनगर कोपरगाव, हा रात्री गांधीनगर भागातील भवानी चौकात जात असताना हर्षल रोकडे, रोहित कुंडारे, गणेश रोकडे आणि वैभव कुऱ्हाडे, सर्व राहणार गांधीनगर कोपरगाव, या चौघांनी त्याला अडवून शिवीगाळ केली. त्यानंतर हर्षल रोकडे याने बेसबॉल दांडक्याने, रोहित कुंडारे याने लोखंडी पाईपने तर गणेश व वैभव यांनी उलट्या कोयत्याने त्याच्या हातापायांवर बेदम मारहाण केली. यामध्ये रुपेश गंभीर जखमी झाला. मारहाण झालेल्या ठिकाणी कोयते, दांडे आणि रुपेशच्या रक्ताचे थारोळे देखील दिसत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार व सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीच्या तक्रारीवरून विविध कलमान्वये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर हल्ल्यात वापरलेली हत्यारे, बेसबॉल दांडका, पाईप व कोयता पोलिसांनी जप्त केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा तपास police head constable Deepak Rokade करत आहेत.